नमस्कार मंडळी, मराठवाडा केसरी भव्य दिव्य असं बीड या ठिकाणी चालू असलेल्या मैदानामध्ये सेमीफायनलसाठी कोणकोणते नंदी पात्र झाले आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, वैभव ड्रायव्हर सुसगाव यांच्या नियोजनामध्ये पळणारा सर्जा हा देखील या बीड येथील मैदानामध्ये सेमीफायनलसाठी पात्र झाला आहे आणि सर्जा गट क्रमांक सातमध्ये पळाला आहे मित्रांनो आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चालू सीझनची सर्वात मोठी खरेदी चिक्या आणि झरेकरांचा पाखऱ्या ही जोडी देखील मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये गट पास करून सेमीफायनलसाठी मित्रांनो ही पण गाडी पात्र झालेली आहे. पिस्टन बावीस अकरा आणि अर्जुन ही एक गाडी मित्रांनो गट क्रमांक अठरामध्ये सुंदर अशा पद्धतीने आपला पळ दाखवून सेमीफायनलसाठी पात्र झालेली जोडी आहे अर्जुन आणि पिस्टन. डॉर्लीकरांचा हरण्या आणि रायफल ही एक जोडी मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये सुंदर असा पळ दाखवून सेमीफायनलसाठी पात्र झालेली जोडी आहे मित्रांनो हरण्या आणि रायफल. अतिशय टॉपची अशी जोडी म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि लखन ही एक मित्रांनो नामांकित जोडी गट क्रमांक बारामध्ये सुंदर असा पळ दाखवून सेमीफायनलसाठी पात्र झालेली जोडी आहे मित्रांनो बब्या आणि लखन. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि घोटचा सर्जा ही एक टॉपची जोडी मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये सुंदर असा पळ दाखवून सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बकासूर आणि सर्जा ही एक जोडी मित्रांनो सेमीफायनलला पात्र आहे. तर मित्रांनो या सर्व नंदींना आपण सेमीफायनल आणि फायनलसाठी शुभेच्छा देऊया आणि बघूया आता कशा पद्धतीने सेमीफायनलमध्ये लढत होती. ही लढत ही चुरशीची आणि अतिशय आताटीचीच आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार आहे, कारण बरेच टॉपच्या नंदी सेमीफायनलला मित्रांनो पाहणार आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.